Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
यातला एकच सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की नि-, निवडणूक यादीमध्ये घोळ आहे. निवडणुकीच्या यादीतले घोळ दोन्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगातल्या प्रतिनिधींना आमची, आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. ते सुधारले पाहिजेत आणि ते सुधारून विरोधी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, सत्ताधारी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, कोणाचंही, परंतु जे निवडणुका लढवतात मला असं वाटतं त्या राजकीय पक्षाचं समाधान झाल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नये. आणि ही अत्यंत आमची रास्त मागणी आहे, याच्यात काहीच गैर नाहीये. मला असं वाटतं निवडणूक आयोगाने या गोष्टींचा विचार करावा.
विधानसभेच्या वेळेस ज्या मतदार याद्या होत्या त्याच्यामध्ये प्रचंड दोष होते. आम्ही त्याच कालखंडामध्ये योग्य वेळी योग्य व्यक्तीनं व्यक्त योग्य ठिकाणी हे सांगितलं होतं की याच्यामध्ये दोष आहेत, त्याचं काहीही उत्तर आम्हाला आलेलं नाही.
काही दिवसांपूर्वीची ही पत्रकार परिषद. विरोधकांनी निवडणूक आयोगाला जाब विचारला. मतदार याद्यांमध्ये घोळ होतात, आम्ही उत्तर मागतो पण त्याची दखलच कोणी घेत नाही असं विरोधकांचं म्हणणं होतं. संगमनेरमध्ये थोरातांचा पराभव झाला हे अनेकांना पचलं नाही. अगदी सरकारमधल्या अनेक नेत्यांनी देखील हे म्हटलंय की आठ वेळेला आमदार राहिलेले थोरात हे कसं काय हरले. राज ठाकरेंनी सुद्धा याच पत्रकार परिषदेमध्ये हे वक्तव्य केलेलं होतं की balasaheb thorat जे आठ वेळेला आमदार म्हणून निवडून आलेले होते त्यांचा नेमका पराभव कसा काय होतो. मतदार यादीतून नऊ हजार पेक्षा जास्त नावं डिलीट झाली असा आरोप बाळासाहेब थोरातांनी केले. या सगळ्या आरोपांवर विरोधकांना उत्तर तर मिळालं, पण ते काय, बाळासाहेब थोरात त्यावर काय म्हणाले तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांनी Sangamner तालुक्यातील नगरपालिका क्षेत्राबाहेरील सुमारे नऊ हजार चारशे साठ मतदारांबाबत हरकती नोंदवल्या. त्यावर तहसीलदारांनी दिलेलं उत्तर हे आता समोर आलंय. ते नेमकं काय म्हणाले ते आपण बघूयात. बाळासाहेब थोरातांनी एक ट्वीट करत ही माहिती जी आहे ती दिलेली आहे. ते पत्र जे आहे ते त्यांनी ट्वीट केलं आणि त्यावरती त्यांची प्रतिक्रिया जी होती ती सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये दिलेली आहे. तर या पत्रात मुळात काय लिहिलेलं आहे ते आपण बघूयात. या पत्राचा विषय आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रारूप मतदार यादीवरील एकत्रित एक गठ्ठा हरकतींबाबत. हरकती होत्या त्या सगळ्या हरकतींचं एकत्रित उत्तर जे आहे ते याच्यामध्ये तहसीलदारांनी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक हायलाइटेड सेक्शन आपल्याला दिसतोय. ते तो सेक्शन काय आहे, त्याच्यात काय म्हटलेलं आहे ते आपण आधी थोडक्यात जाणून घेऊयात. सदर हरकतीच्या अनुषंगानं राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे संदर्भीय आदेश क्रमांक दोन मध्ये मुद्दा क्रमांक सहा पॉईंट तीन ब मध्ये नमूद केल्याप्रमाणे विधानसभेसाठी तयार करण्यात आलेल्या मतदार यादीमध्ये बदल करण्याचे, जसे की नवीन नावांचा समावेश करणं, नाव वगळणं, नावातील दुरुस्ती व पत्त्यांमधील दुरुस्ती करणं इत्यादींबाबतची कार्यवाही राज्य निवडणूक आयोगाकडून केली जात नाही.
सबब स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकरिता राज्य निवडणूक आयोगानं अधिसूचित केलेल्या दिनांकास अस्तित्वात असलेली विधानसभेची मतदार यादी संबंधित प्रभागामध्ये विभागून वापरण्यात येते. असं करीत असताना सदर मतदार यादीमध्ये मूळ विधानसभा मतदार यादीत नसलेली कोणतीही नवीन नावं नावं समाविष्ट करण्याचे अथवा मूळ विधानसभा मतदार यादीत असलेली नावं वगळण्याचे तसंच त्यामध्ये कोणत्याही दुरुस्त्या करण्याचे अधिकार हे राज्य निवडणूक आयोगास किंवा राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मतदार यादीकरिता प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यास नाही असं त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. म्हणजे काय की कुठल्याही या ज्या मतदार याद्या आहेत ज्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन्स घेताय त्या याद्यांमधली नावं डिलीट करणं, त्याच्यामध्ये चेंजेस करणं, नवीन नावं ॲड करणं हे कुठलेही अधिकार जे आहेत ते राज्य निवडणूक आयोगाला नाहीत. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाने ते कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांचे जे अधिकारी आहेत जे हे सगळं काम बघतात त्यांना सुद्धा हे अधिकार दिलेले नाहीत. याच्यातनं काय अर्थ निघतो की तुम्ही ज्या हरकती नोंदवलेल्या आहेत त्या आम्ही बघितल्या, त्याचं उत्तर सुद्धा दिलेलं आहे, पण याच्यामध्ये आम्ही काहीही करू शकत नाही कारण हे अधिकारच आम्हाला नाहीत असं या पत्रामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आता याच्यावरतीच बाळासाहेब थोरात आणि त्याचबरोबर सगळे विरोधक जे आहेत त्यांच्या अनेकांच्या याच्यावरती प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्याच्यात बाळासाहेब थोरातांनी नेमकं काय म्हटलेलं आहे हे ट्विट करत ते आपण एकदा बघूयात. त्यांनी असं म्हटलेलं आहे, मतदार यादीतील हरकतींबाबत आम्हाला मिळालेलं उत्तर हे त्यांनी तिथे ट्विट केलेलं आहे. त्याच्यावरती ते असं म्हणालेत की Sangamner तालुक्यातील नगरपालिका क्षेत्राबाहेरील सुमारे नऊ हजार चारशे साठ मतदारांबाबत हरकती नोंदवल्या गेल्या. त्या हरकतींवर तहसीलदारांनी सांगितलं की मूळ विधानसभा मतदार यादीतील नावं वगळणं किंवा दुरुस्त करण्याचा अधिकार हा राज्य निवडणूक आयोगाला किंवा त्याने नेमलेल्या अधिकाऱ्यांना नाही. शेकडो हरकतींना त्यांनी हेच उत्तर दिलेलं आहे, त्यांच्याकडनं हेच उत्तर देण्यात आलेलं आहे असं त्याच्यात म्हणालेत. नगरपालिका क्षेत्रातील मयत, दुबार, फेक मतदारांबाबतही अशाच हरकती घेतल्या पण आम्हाला अधिकार नाही असं सांगण्यात आलं. एकीकडे निवडणूक आयोग म्हणतो आम्ही तपासून निर्णय घेऊ, दुसरीकडे आम्हाला अधिकारच नाही असं सांगतो. मग मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा हा सारा कार्यक्रमच कशासाठी? जर अधिकारच नसेल तर थेट यादी जाहीर करा. हरकती मागवून लोकशाही मार्गाने काम करतो आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न तरी तुम्ही कशाला करताय? मतदार यादीत हजारो नावांबाबत संभ्रम असेल तेव्हा विहित नमुन्यात अर्ज करा असं सांगून निवडणूक आयोग नेमकं काय साध्य करू पाहतंय? निवडणूक आयोग खरंच हा घोळ तपासणार आहे की नाही असं बाळासाहेब थोरातांनी ट्विट केलेलं आहे. आता ज्या वेळेला मतदार यादी ही जाहीर केली जाते त्यावेळेला त्याच्यावरती तुमच्या ज्या काही हरकती असतात त्या तुम्ही नोंदवू शकता. त्या सगळ्या हरकती विचारात घेऊन त्याच्यावरती कारवाई जी आहे ती केली जाते किंवा जे चेंजेस जे आहेत जे म्हटलेले आहेत, जे व्हॅलिड चेंजेस आहेत जे केले जाऊ शकतात, जे बरोबर आहेत, जे आक्षेप बरोबर आहेत, हे सगळं निवडणूक आयोगानं करणं खरं तर अपेक्षित असतं. पण आत्ता राज्य निवडणूक आयोग आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जे अधिकारी आहेत जे काम करतायत, आम्हाला हे अधिकारच नाहीत असं त्यांच्याकडनं म्हणण्यात येत आहे. आणि या सगळ्यामुळेच पुन्हा एकदा निवडणूक आयोगावरती संशय जो आहे तो घेतला जातोय, त्यांच्या कामावरती संशय घेतला जातोय. त्याचबरोबर विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. मधल्या काळात आपण बघितलं की त्यांनी जाऊन निवडणूक आयोगाची भेट घेतलेली होती, पण या सगळ्यामध्ये त्यांना आमचं समाधान झालेलं नाही, अजूनही आमच्या शंकांचं निरसन झालेलं नाही असं त्यांनी ठामपणे त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं होतं. त्याचबरोबर त्यांचं असं म्हणणं होतं की निवडणुका ज्या आहेत त्या रद्द करा किंवा त्या पुढे ढकला, जोपर्यंत निवड मतदार याद्यांमधले हे सगळे घोळ जे आहेत ते सॉल्व्ह होत नाहीत, ते मतदार याद्या ज्या आहेत त्या नीट केल्या जात नाहीत, तोपर्यंत निवडणुकांना काही अर्थच उरत नाही. मग या निवडणुकांसाठी आम्ही लढायचं तरी कशाला, उभं तरी कशाला राहायचं, असा आक्षेप जो आहे तो त्यांच्याकडनं नोंदवण्यात आलेला होता. बरं, याच पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब थोरात यांनी असं म्हटलेलं आहे की हा आक्षेप मी आत्ता घेत नाहीये, हा आक्षेप मी विधानसभे वेळेस सुद्धा घेतलेला होता. अनेक सरकारमधले लोक जे आहेत, सरकारमधले नेते जे आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे आक्षेप आहेत ते तुम्ही आत्ता का घेताय, तुम्हाला इतक्या काळात तुमचा जो पराभव विधानसभेला झालेला होता तो तुम्हाला पचवता आलेला नाही आणि म्हणूनच खरं तर आम्ही म्हणूनच विरोधकांचं हे सगळं चालू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण या पत्रकार परिषदेमध्ये, विरोधकांच्या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब थोरातांनी सांगितलं की विधानसभा निवडणुकी वेळेस, निवडणूक होण्यापूर्वी मी हे आक्षेप जे आहेत ते नोंदवलेले होते, हाच मुद्दा जो आहे तो मी त्यावेळेला सांगितलेला होता किंवा त्याच्यावरती मी भाष्य केलेलं होतं, पण त्यावेळेला सुद्धा याची दखल घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळे या सगळ्यामुळे एकंदरीतच निवडणूक आयोगाच्या एकूण कामकाजावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आणि त्याचबरोबर आता याच्या पुढे काय, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत, त्या निवडणुकांच्या आधी जर या मतदार याद्यांमधले घोळ नीट झाले नाहीत किंवा विरोधक जे आरोप करतायत त्यांच्या आरोपांचं निरसन झालं नाही, त्यांच्या शंकांचं निरसन झालं नाही, तर मग आता महाराष्ट्रात पुढे काय होणार हा प्रश्न जो आहे तो तसाच राहतो. विरोधक विरोधक आणखीन एकदा आक्रमक भूमिका घेतात का, जो मोर्चा ते काढणार आहेत सरकार विरोधात, निवडणूक आयोगाच्या विरोधात, त्यावेळेला नक्की काय होतं, आणखीन कुठली भूमिका ते मांडतात, या सगळ्याकडे लक्ष असेल. हे सगळे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. असेच व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर Mumbai तकला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा Mumbai Tak.